बनवायला सोपे, कमीत कमी वेळेत मस्त असे आज आपण तीन भाजीचे प्रकार बघणार आहोत. त्याआधी चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचं बेल बटन नक्की प्रेस करा. चला तर recipe ला सुरुवात करूयात. पहिला भाजीचा प्रकार बघण्यासाठी इथं मी काय केलंय, नऊ अशा छोट्या ढोबळी मिरची घेतल्या आहेत. घेतलेल्या ढोबळी मिरचींचं वरचं देठ काढून ह्या पद्धतीने कट करू. आता आपण एक छानपैकी असा मसाला बनवणार आहोत. त्यासाठी एका बाउलमध्ये पाव वाटी दाण्याचा कूट घ्यायचा आहे. आता मी ह्यामध्ये घालणार आहे पाव वाटी बेसन. इथे आपल्याला बेसन भाजून वगैरे घ्यायचं नाहीये, असंच आपण घेणार आहोत. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला. इथे तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल ना तर तुम्ही तुमच्या घरातील कोणताही मसाला घालू शकता. पाव चमचा हळद, एक चमचा जिरे, चवीनुसार मीठ, एक चमचा जाडसर कुटलेले धने. इथे मी काय केलंय, एक चमचा धने जाडसर असे खलबत्त्यामध्ये कुटून घेतले आहेत. भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अर्धा पळी तेल घालायचं आहे. मसाल्यामध्ये असं कच्चं तेल घातलं म्हणजे ना मसाला ज्यावेळेस आपण ढोबळी मिरचीमध्ये भरू ना त्यावेळेस तो सुटणार नाही. बरेच जण पाणी देखील घालतात पण त्यामुळे भाजीची चव थोडीशी बिघडते, त्यामुळे ह्या पद्धतीने नक्कीच ट्राय करा. छानपैकी हाताने इथे मी दोन ते तीन मिनटं हा मसाला मिक्स करून घेतला आहे. तुम्ही हा मसाला कोणत्याही भरल्या भाजीमध्ये वापरू शकता. आता आपण ज्या मगाशी ढोबळी मिरची चिरून घेतल्या होत्या ना त्या एक एक करून ह्या ढोबळी मिरचीमध्ये तयार केलेला मसाला भरून घ्यायचा आहे. बघू शकतायत अंगठ्याच्या साहाय्याने इथे मी प्रेस करून हा मसाला भरून घेतला आहे. ह्याच पद्धतीने आणखी एक तुम्हाला भरून दाखवते. बऱ्याच जणांना ढोबळी मिरची आवडत नाही तर अशा वेळेस तुम्ही ह्या पद्धतीने ढोबळी मिरचीची भाजी बनवून द्या, नक्कीच ते आवडीने खातील, ही माझी गॅरंटी. दुसरी देखील बघू शकतायत अशाच पद्धतीने इथे मी भरून घेतली आहे. आता मी सगळ्या ढोबळी मिरची भरून घेतल्या आहेत. उरलेला मसाला देखील इथे मी एका साईडला ठेवलेला आहे. आता आपण पुढची तयारी करणार आहोत. त्यासाठी काय करायचंय, गॅसवरती कढई ठेवून हलकीशी अशी गरम करून घेऊ. कढई गरम झाल्यावरती एक पळी तेल घालायचं आहे. तेलसुद्धा छानपैकी असं गरम झालं की एक चमचा मोहरी घालून तडतडून घेऊ. मोहरी जर कच्ची राहिली ना तर ती दाताखाली कचकच लागते, त्यामुळे छानपैकी अशी तडतडल्यावरतीच पुढचं साहित्य घालायचं आहे. आता मी घालणार आहे मोहरी तडतडल्यावर सात ते आठ कढीपत्त्याची पाने आणि ज्या आपण मगाशी भरून घेतलेल्या ढोबळी मिरची होत्या ना त्या उरलेल्या मसाल्यासहित घालून दोन ते तीन मिनिटं परतवून घेऊ. उरलेला मसाला देखील ढोबळी मिरचीबरोबरच घालायचा, म्हणजे तो देखील ढोबळी मिरचीबरोबर परतला जातो. तुम्ही बघू शकतायत इथे मी ढोबळी मिरची दोन ते तीन मिनिटं तेलावरती परतवून घेतली आहे. आता आपण झाकण ठेवून वाफेवरती दहा मिनिटांसाठी भाजी शिजवून घेणार आहोत. मध्ये एकदा चेक करायचं, नंतर मिक्स करून आणखी पाच मिनिटांसाठी ही भाजी शिजवून घ्यायची आहे.
बघू शकतायत, एकही थेंब पाण्याचा वापर न करता बघता क्षणी खावीशी वाटणारी भरली ढोबळी मिरची तयार. नक्कीच ट्राय करा. आणि हो, ज्यांना ढोबळी मिरची आवडत नाही ना ते सुद्धा ही भाजी नक्कीच आवडीने खातील, ही माझी गॅरंटी. तर वाट कसली बघताय, तुम्ही सुद्धा ही recipe नक्कीच ट्राय करा आणि हो, ती कशी झाली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. ही recipe तुमच्या मित्रमैत्रिणीबरोबर नक्कीच शेअर करा. ही भाजी दोन ते तीन दिवस टिकते, त्यामुळे प्रवासाला देखील नेऊ शकता. पहिला भाजीचा प्रकार तर बनवून तयार आहे. चला तर आता आपण दुसरा बघू. त्यासाठी मी इथं काय केले, मोठ्या आकाराचे दोन कच्चे बटाटे घेतले आहेत. घेतलेले बटाटे स्वच्छ असे धुवून वरचं साल न काढता असेच आपण वापरणार आहोत. वजनी म्हणाल तर हे बटाटे चारशे ग्राम आहेत. आता आपण हे घेतलेल्या बटाट्याच्या ह्या पद्धतीने फोडी करून घेणार आहोत. घेतलेल्या बटाट्याच्या जास्त जाड किंवा जास्त पातळ देखील करायच्या नाहीयेत. ह्या पद्धतीने छानपैकी अशा फोडी करून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही पातळ केल्या ना तर त्याचा लगदा होऊ शकतो आणि जर तुम्ही जाड केल्यात ना तर आपल्याला भाजी शिजवायला जास्त वेळ लागू शकतो. त्यामुळे ह्या पद्धतीने फोडी करून पाण्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. बनवलेल्या फोडी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवू. फोडणीसाठी कढईमध्ये एक पळी तेल गरम केले. एक चमचा मोहरी घालून छानपैकी अशी तडतडल्यावरती एक चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे फुलल्यावरती मोठ्या आकाराचा एक कांदा बारीक असा चिरून घालायचा आहे. आता मी ह्यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. इथं तुम्ही हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सात ते आठ कढीपत्त्याची पाने घालून कांदा गुलाबीसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. ह्या भाजीमध्ये ना जास्त देखील कांदा परतवायचा नाहीये, गुलाबीसरच परतवून घ्यायचा आहे. बघू शकतायत ह्या पद्धतीने कांदा परतवून झाल्यावरती अर्धा चमचा हळद घालू आणि ज्या आपण बटाट्याच्या फोडी करून घेतल्या होत्या ना त्या छानपैकी अशा पाण्यामधून निथळून घालायच्या आहेत. बऱ्याचदा काय होतं की सकाळच्या घाई गडबडीमध्ये बटाटा उकडवून घ्यायचा, त्यामध्ये खूप असा वेळ जातो. मग अशा वेळेस तुम्ही ही भाजी नक्कीच ट्राय करू शकता. इथं मी सगळ्या फोडी पाण्यातून निथळून ह्यामध्ये घालून दोन ते तीन मिनिटं परतवून घेणार आहे. तुम्ही बघू शकतायत इथे मी ह्या फोडी फोडणीमध्ये दोन ते तीन मिनिटं परतवून घेतल्या आहेत. अशा फोडणीमध्ये फोडी परतल्या ना तर भाजीची चव खूप भारी अशी लागते. आता मी ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून मिक्स करून पाण्याचा अजिबातच वापर न करता झाकण ठेवून अशीच भाजी दहा मिनिटांसाठी शिजवून घेणार आहे. दहा मिनिटांनंतर बघू शकतायत झाकण उघडून मस्त अशी इथे आपली भाजी शिजली आहे. वाफेवरती जरी शिजवली आहे ना तरीसुद्धा ही भाजी आपली छानपैकी अशी शिजते, कारण की आपण ह्या फोडी मस्त अशा मीडियम जाडीच्या करून घेतल्या होत्या. जर तुम्हाला ही भाजी तिखट अशी बनवायची असेल ना तर तुम्ही लाल तिखट आणि तुमच्या आवडीचा घरगुती कोणताही मसाला वापरू शकता. आता मी ह्यामध्ये पाववाटी दाण्याचा कूट घालून मिक्स करून भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून ही भाजी तुम्ही पोळीबरोबर, भाताबरोबर, भाकरीबरोबर नक्कीच खाऊ शकता. आणि हो, बटाटा उकडायचं टेन्शन नाही, त्यामुळे मनात आलं की कोणत्याही वेळेला तुम्ही ही भाजी बनवू शकता.
त्यामुळे एकदा तरी ट्राय करा आणि होती कशी झाली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्या भाजीप्रमाणेच ही भाजी देखील कोणताही खटाटोप न करता कमीत कमी वेळेमध्ये तयार झालेली आहे. दुसऱ्या भाजीचा देखील प्रकार बनवून तयार आहे. चला तर आता आपण तिसऱ्या भाजीचा प्रकार बघूया. त्यासाठी मी इथं काय केलंय, दोनशे पन्नास ग्राम भेंडी घेतली आहे. घेतलेली भेंडी स्वच्छ अशी धुवून पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आहे. बऱ्याच जणांचं काय होतं की भेंडीची भाजी बनवताना ती चिकटसर अशी तयार होते, त्यामुळे काय करायचं, भेंडी आणल्यावरती ती स्वच्छ अशी धुवून पूर्णपणे कोरडी केली की मगच चिरून घ्यायची आहे. मी इथे भेंडी ह्या पद्धतीने चिरून घेतली आहे. चला तर आता आपण पुढची कृती करू. त्यासाठी काय करायचं, कढईमध्ये एक पळी तेल गरम करायचं. तेल आपल्याला हलकंसं असं गरम झाल्यावरती एक चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडल्यावरतीच मगच पुढचं साहित्य घालायचं, नाहीतर मोहरी कच्ची राहिली ना तर ती दाताखाली कचकच अशी लागते. इथे मी घातला आहे एक चमचा जिरे. जिरे फुलल्यावरती सात ते आठ कढीपत्त्याची पाने आणि जी आपण मगाशी चिरून घेतलेली भेंडी होती ना ती फोडणीमध्ये घालून दोन ते तीन मिनटं फुल आच करून परतवून घ्यायची आहे. फुल आच करून अशी झाकण न ठेवता परतवून घेतलीत ना भेंडी तर कोणत्याही पद्धतीने भाजी बनवा, अजिबातच तुमची भेंडीची भाजी चिकट होणार नाही. दोन ते तीन मिनटं छानपैकी अशी भेंडी परतवून झाल्यावरती आता मी ह्यामध्ये घालणार आहे एक चमचा लाल तिखट, एक चमचा गोडा मसाला. इथे तुमच्याकडे ना गोडा मसाला नसेल ना तर तुम्ही तुमच्या आवडीचा किंवा घरगुती कोणताही मसाला वापरू शकता. एक चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद घालून घातलेले मसाले भेंडीबरोबर दोन ते तीन मिनटं परतवून घेऊ. बऱ्याच वेळेस काय होतं की त्याच त्याच चवीची तीच तीच पद्धत वापरून बनवलेली भेंडीची भाजी खाऊन कंटाळा येतो, तर अशा वेळेस तुम्ही वेगळ्या चवीची वेगळी पद्धत वापरून ही भेंडीची भाजी नक्कीच ट्राय करा. आणि हो, ट्राय केली असेल ना तर ती कशी झाली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आता दोन ते तीन मिनिटांनंतर मसाल्याबरोबर भेंडी परतवून झाली की आता ह्यामध्ये मी घालणार आहे पाववाटी धण्याचा कूट. कूट घातल्यावरती दोन ते तीन मिनटं अशीच आणखी आपल्याला भेंडी परतवून घ्यायची आहे. जितकी भेंडी परताल ना तितक्या भेंडीचा चिकटपणा कमी होतो. दोन ते तीन मिनिटांनंतर तयार झालेल्या मसाल्या भेंडीवर भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून ही तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर नक्कीच खाऊ शकता. बघितलं ना, बनवायला अगदी सोपे, कमी वेळेत कमी मेहनतीत आज आपण तीन भाजीचे प्रकार बघितले आहेत. तर तुम्हाला ह्या तिन्ही भाजीच्या प्रकारामधील तुमचा आवडता भाजीचा प्रकार कोणता हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणखी कोणत्या रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला आवडतील त्यासुद्धा मला नक्कीच सांगा. तर पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.